कोकणात रामदास कदम विरुद्ध भास्कर जाधव संघर्ष पेटल्याचे पाहायला मिळते गुहागरमधील भाषणात भास्कर जाधवांनी रामदास कदमांना सळोखी पळो करून सोडलं रामदास कदमांच्या डोक्यावर परिणाम झालाय त्यांना वेळ लागले तो रामदास नव्हे तर बामदास कदम आहे असं म्हणत जाधवांनी जोरदार टीकास्त्र सोडलं योगेश कदमांविरुद्ध तर थेट उमेदवारच जाहीर केलाय भास्कर जाधव नेमकं का काय म्हणाले ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनल वर नवीन असाल तर चॅनल ला सबस्क्राईब करून बेलोन क्लिक करा भास्कर जाधवला संपूर्ण तुमच्या बापाचं काम नाही हे लक्षात ठेवा कोण रामदास आता रामदास कदम नाही आता बामदास छम छम मूर्ख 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 आहे आहे म्हणजे या डोक्यावर परिणाम झालाय माहिती आहे की ना तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ त्या उद्धव साहेबांना इतकं घाणेरडं बोलत असतो रे लाज वाटते काय तुला योगेश दादाला संपवायचं आईला हात आपल्या पोरला संपवतो या लक्षात ठेवा हा रामदास कदम माझ्या दोन वेळा पाया पडला दोन वेळा हा बामला व्याज झालं काय अरे झालं काय बंगाली बाबा इथे अंगात आलं का काय आता माझं झालं माझं संपलं माझ्या युगेशन मी तुमच्या पदरात टाकतोय तू माझ्या पाया पडलास मी तुझ्या नाही पडलो <laughs> कारण इथली सगळी खोतकी इतका लेखणीचा दहशतवाद अण्णा तुम्ही बघितलेला लोकांच्या विरोधात पत्रव्यवहार करून कसं लोकांना छेळायचं चा। ते संपवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते भास्कर जाधवनी केलं हे सर्वांना नडत इथली खोतकी भास्कर जाधवनी संपवली ती सर्वांना नडते आणि म्हणून पहिल्यांदा काय करायचं भास्कर जाधवला बाजूला करायचा भास्कर जाधवला बाजूला केले की हे लल्लू पंचू काय सकाळपासून संध्याकाळला बाजूला करून टाकू बरोबर आहे की नाही <laughs> पण त्यांना सांगा तुम्ही मी सांगण्यापेक्षा आज प्रकाश देसाई पण इथं वाटते प्रकाशराव <laughs> नाही ना इतके वर्षांतर जेव्हा आलेत अशा अडचणीच्या काळात मी ते सांगतोय का म्हणजे बाकी काही नाही आणि म्हणून अशी जेव्हा माणसं येतात तेव्हा त्यांना निरोप पाठवा भास्कर जाधवला संपवणं तुमच्या बापाचं काम नाही हे लक्षात ठेवा संघर्ष करायचाच करायचा ना जे कोणी गेले त्यांना धडा शिकवायचा ना शीत आता शिकवतो की नाही बघाच फक्त तुम्ही शिकव ना बर आता इथे भेटले आणि मग बाय माझी ती आमची बाई गेली कोणाला भेटायला बरोबर आहे कोणाला तरी माहिती आहे कोणाला गेली भेटायला अरे कोणाला भेटायला गेली कोण रामदास बांबवाला ना आता बांबवाला नाही म्हणायचं आता हा जरा कंटाळतो तुमच्या अंगात आता रामदास कदम नाही चम चम। आता बामदास छम बरोबर आहे की नाही मी त्या रामदास कदम बद्दल फार काही बोलत नाही मुर्का मूर्ख आहे मूर्ख म्हणजे मूर्ख आहे तो येडाच आहे या डोक्यावर परिणाम झालाय माहिती आहे की नाही तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ त्या उद्धव साहेबांना इतकं घाणेडं बोलत असतो रे लाज वाटते काय तुला बत्तीस वर्ष तू आमदार झालास बरोबर आहे ना कोणामुळे झालास उठसूट योगेश दादाला संपवायचं आयला हात आपल्या पोरला संपवतो या लक्षात ठेवा सकाळ संध्याकाळ योगेश दादाला संपवलं योग अरे काय दोन वेळा आमदार झाला मंत्री झाला भाषण तेच आणि काय म्हणतो भास्कर जाधव माझ्या पाया पडणार मी म्हटलं मला तिकीट दे आईला ज्याचं तोंड बघायचं नाही त्याची मी बघायला जाईन काय आता बरोबर आहे का रामदास कदम आई कोटेश्वरीच्या देवळात मला बोलावणी तू पण उभारा तू कोटेश्वरी, उबारा। कोटेश्वरी ग्राम है। उबारा। मीत तुझा ग्रामदैवत आहे रहा मी तर तुझ्या कधी पाया पडलोच नाही तिकीटा करता पण सचिन हा रामदास कदम माझ्या दोन वेळा पाया पडला दोन वेळा खासगीत झालेलं कधी सांगायचं नसतं पण ते गमऱ्यानु सांगायला लागतं सिद्धार्थ गमरे प्रमोद पालशेतकर व्हायचं ना माझ्या बरोबर सांगायचं असतं हा रामदास कदम दोन हजार नऊ ते चौदा राष्ट्रवादी काँग्रेसची तेव्हा हा मला रोज भेटायला यायचा सरपंच तुम्ही हे हा बाहेर बोलतो त्याच्यावर जाऊ नका आता कधी क्षमक्षम बंद झाल्यामुळे तुम्ही वेडा झालाय म्हणून हा मला आला मी किंमत द्यायचो नाही अजिबात एक दिवस आला नाही माझ्या पाय धरणार लॉबीत अधिवेशन चालू असताना मुळे कोटेश्वरीच्या देवळात ये तुला विचारतो आणि माझ्या पाय त्याची स्टाईल आहे पाय पाहिजे प्रत्येकाची खोलीत नेतो बेटकरना पण गुरगुरतो पण गप्पू आतमध्ये बोललो तरी पाय धरतो करून तेवढा खर्च करा खर्च करा सभेचा खर्च करा केला का नाही आतमध्ये पाय धरतो प्रत्येकाचे कोणाचे जाऊन आतमध्ये पाय धरणार बाहेर असा दरकाळी फोडणार काय विचार नाही हा वाघ मी याला वाघ काढला बिफ्ट येतो आणि <laughs> माझ्या पाय धरलांनी मला सांगितलं मला विरोध करू नको सुभाष मोहिते तुमचा स्वभाव मला का आवडतो तो मी सांगतो मला पण तुम्ही ह्याच्याबरोबर नाही आणि म्हणून मला सांगितलं मला विरोध करू नको तुझ्या पाया पडतो बोलो का मी राष्ट्रवादीत येतोय या मला काय फरक पडतोय मी मंत्री होतो मला काय फरक पडतोय या नाही नाही मला राज्यमंत्री देत आहेत पण मी कॅबिनेट मंत्री मागतोय आणि मला म्हणतात तुला कसलं कॅबिनेट मंत्री यायचं बघा रामदास भाई मी असंच बोललो रामदास भाई भास्कर जाधव कोणाच्या सावलीला घाबरत नाही तुझ्या नशिबात असेल तुला मिळेल माझ्या नशिबात असेल मला मिळेल मी कोणाला विरोध केलेला नाही आणि मी कोणाला विरोध करणार नाही तू माझ्या पाया पडलास मी नाही तुझ्या पडलो दुसरं नागपूरचं अधिवेशन होतं नागपूरचं अधिवेशन होत आणि सहज मला ह्यानी भेटायला बोलवला गेलो तिथलं बाकीचं काय सांगत नाही तेवढं फक्त थोडं पाया पडायचं तेवढंच सांगतो का बाकीच सांगू आणि तिथं मला आत्महत्ये बोलवलं नाही हा बांबला व्याज झालं काय सारखं अरे झालं काय बंगाली बाबा ह्याच्या अंगात आलं का काय बंगाली बाबा माहिती का ना बंगाली बाबा म्हटलं की हंगा झालं काय का आता माझं झालं आता माझं संपलं माझ्या सांभाळा मी तुमच्या टाकतोय तू माझ्या पाया पडलास मी तुझ्या नाही पडलो तू माझ्या पाया पडलास तर हे खाजगीतल्या गोष्टी बोलायच्या नसतात पण तुम्ही जेव्हा चार चार वेळा बोलता तेव्हा एकदा काहीतरी आम्हाला बोलावं लागतं तू माझ्या पाया पडलास लाज वाटली पाहिजे तुम्हाला तुमच्या बारवर परवानच्या दिवशी रेड पडली रामदास कदम तुम्ही मुलाखत काय दिली तीस वर्षापासून हा बार माझ्या पत्नीच्या नावावर आहे रामदास कदम यांना झंडूबाम बामवाला नाही तर आता त्यांना डान्स बारवाला म्हणायचं ठरवले गुहागरचा बुलंद आवाज ढाण्यावाग भास्कर शेठ भाजप आणि गद्दारांची पण काढा बामदास भाईची पार नव्हती ती पण इज्जत काढली राव बामगॅनची पार वाट लावून टाकली भास्कर शेटनी यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद